तू फक्त आधीसारखं रहा, बदलू नको प्लीज. माझ्या प्रिय व्यक्ती, मला खरंच तुझ्याकडून मोठमोठी स्वप्न किंवा गाजावाजा करणारी आश्वासनं नको आहेत. माझ्या मनात फक्त एकच इच्छा आहे, तू माझ्या आयुष्यात कायम राहावं, अगदी सुरुवातीसारखंच, साधा, हळवा आणि खरा. आठवते जसा तू पहिल्यांदा माझ्या आयुष्यात आलास तेव्हा माझ्या मनात काहीतरी गोड आणि शांत उमटलं होतं. काय होतं ते मलाही माहिती नव्हतं, पण तेच छोटे छोटे क्षण मला पुन्हा पुन्हा जगायचे आहेत. ते दिवस माझ्या आयुष्यातले सर्वात खास होते. आपल्या प्रत्येक बोलण्यात, प्रत्येक स्पर्शात आणि प्रत्येक नजरेत काहीतरी वेगळं होतं. आजही माझं मन एकच गोष्ट ओरडून सांगते, तू कधीच बदलू नकोस. आणि ऐक ना, माझ्या ओठांवर तू बदललास हे शब्द येण्याआधीच माझ्या डोळ्यातील निस्वार्थ प्रेम वाच आणि सावध हो. मला आपल्या प्रेमाचा दिखावा नको आहे. मला ना फक्त ती आपली पहिली साधी सुरुवात पुन्हा पुन्हा अनुभवायची आहे, जिथं तू होतास आणि माझं मन तुझ्यात पूर्णपणे रमलं होतं. बस, माझ्यासाठी तू आजही पुरेसा आहेस. आणि जर तू जसा होता तसाच राहिलास ना, तर आपलं हे नातं आयुष्यभर पुरेशी साथ देईल माझ्या काळजाच्या आतून. रात्र सुरू झाली की खूप त्रास होतो. तुझ्या विषयाला धरून मग माझा माझ्याशीच वाद होतो. दिवसा किती बरं वाटतं, तुला विसरणं सोपं वाटतं. रात्री मात्र तुझ्या विना हे आयुष्यच नको वाटतं. फर्स्ट लव खरंच कधीही विसरता येतं का? नाही, फर्स्ट लव कधीच विसरत नाही. ते फक्त मनात एक आठवण बनून राहतं. हो, टाईम सगळं हील करतं, पण काही मोमेंट्स कायम मनाला लागून राहतात. फर्स्ट लव विसरता येतं की नाही हे आपण किती डेप्थने लव केलं यावर डिपेंड आहे. ते विसरत नाही, फक्त आपण पुढं जाणं शिकतो, पण मनात एक कोपरा कायम त्याच्यासाठीच राहतो. कधी कधी विसरतो, पण अचानक एखादं सॉन्ग किंवा मेमरी आली की सगळं परत आठवतं. तर तू आता लग्न करशील दुसऱ्या कोणासोबत, माझं काही म्हणणं नाही. तू राहा आनंदी तुझ्या नवऱ्यासोबत. तुझ्या गळ्यात मंगळसूत्र, तुझ्या भांगेत सिंदूर, तुझ्या पायातले ते जोडवे असले तरी कुणाच्या नावाचे, पण कायम आठवणीत तुझ्या राहतील घालवलेले क्षण आपल्या प्रेमाचे. सोडून जाणं प्रेम करून सांग ना काय कामाचे. काय करावं कळत नाही तू दिलेल्या या घावांचे. थोडे तरी समजून घे बोल माझ्या शब्दांचे. लग्न करून तू जाशील पुढे, सांग ना काय करावे मी माझ्या वेड्या मनाचे.
मनातल्या शब्दांची सर ओठांवर येण्याआधीच थांबते. तो समोर असला की ती फक्त डोळ्यातून बोलते. नातं कधीच संपत नाही. बोलण्यात संपलं तरी डोळ्यात राहतं आणि डोळ्यात संपलं तरी मनात राहतं. आयुष्यभराची साथ आहे आपली, म्हणूनच माझा हात तुझ्या हातात आहे. प्रत्येक नातं जपलं आहेस तू आजपर्यंत, मलाही आयुष्यभर जपशील हेही मला माहिती आहे. माझा एवढा विश्वास आहे तुझ्यावर आणि या विश्वासाला कायम घट्ट तू करशील आणि आपल्या प्रेमाचं नातं शेवटच्या क्षणापर्यंत सांभाळशील.